नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद पाटील, संचालक Om Sai Ram Krushi Seva Kendra, Abhona, Borgaon, Pipla, Visapur, संचालक महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक संघटना, पीक मार्गदर्शक संचालक महाराष्ट्र राज्य. परत तुमच्याबरोबर स्वस्तात मस्त असे स्टेटमेंटने आलोय आजच्या व्हिडिओमध्ये, कारण परत परत व्हिडिओ टाकायला टाइम भेटत नाही, त्याच्यामुळे एकाच व्हिडिओमध्ये दोन पिकं कव्हर करणार आहोत आपण. उन्हाळा टोमॅटो लागवड कशा पद्धतीने करायची आणि जो कांदा आहे 55 दिवसानंतरचा जो कांद्याचं नियोजन कसं करायचं, कांद्याचं नियोजन आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत आणि टोमॅटोचं आधी बघणार आहोत. आता टोमॅटोमध्ये आपण काय काय सांगणार आहोत. टोमॅटोला ह्या वर्षी आपल्याला 15 दिवस आधी रोपं यायच्या 15 दिवस आधी आपल्याला तयारी करायची, ती कशी ती सांगणार आहोत. त्याच्यानंतर बेसल डोस सांगणार आहोत. त्याच्यानंतर आपण बेसल डोस पहिली ड्रिचिंग पहिला फवारा आणि दुसरी ड्रिचिंग दुसरा फवारा हे असं सांगणार आहोत. मित्रांनो, आपल्याला काय करायचं माहिती आहे का, ह्या वर्षी हीट खूप मोठ्या प्रमाणात राहणार आहे, हीट खूप प्रमाणात राहणार आहे. तर हीट करता आपल्याला पहिलेच उपाययोजना करायची आहेत. हीटसाठी पहिलेच उपाययोजना करायची आहे. त्याच्यासाठी आपण काय काय करणार आहोत त्याच्यावर बोलणार आहोत. मित्रांनो, आपल्याला यावर्षी काय करायचंय, आपल्याला समजा आपण टोमॅटो लावणार आहोत, टोमॅटो लावणार आहेत तर टमाटर लावायच्या आधी आपल्याला बेड पाडून घ्यायचे, बेड पाडून पेपर वगैरे आथून त्याला बेसल डोस सांगणारच आहे मी. पण मग आपण टोमॅटो लावताना काय काळजी घ्यायची, समजा तुमचं एक क्षेत्र आहे पूर्ण, दिसतं ना, हे पूर्ण क्षेत्र आहे तुमचं टोमॅटोचं, हा पूर्ण प्लॉट आहे. या प्लॉटला काय करायचं, तुम्ही आता सऱ्या पडणार आहेत, अशा या सऱ्या पडणार आहेत. तर मग याच्यात काय करायचं आपल्याला 15 दिवस आधी, 15 दिवस आधी इथं नळ्या पसरून घ्यायचे, नळ्या पसरून घ्यायचे आणि इथं पण नळ्या पसरून घ्यायचे. अशा मेरीला एक एक सगळ्या मेरींना नळी काढून घ्यायची. त्याचं कारण सांगतो, आपल्याला या मेरीला यावर्षी ताक टाकायचं आहे, ताक चारी बाजूला ताक टाकायचं आहे. आणि जर शक्य झालं, जर तुमचा हा बेड आहे, समजा हा बेड आहे, या 2-3 बेडच्या अंतराने आपल्याला इथं ताक टाकायचंय, इथं ताक टाकायचंय आणि तिथे ड्रीप पसरायचे चाचामध्ये, चाचाला खेटून जसं तुम्हाला फवारणी वगैरे मारायला जे नियोजन झालं पाहिजे त्या पद्धतीने मध्यभागात पण ताक टाकायचे, आजूबाजूला पूर्ण ताक टाकायचे. पण हा टोमॅटो लावायच्या 15 दिवस आधी आपल्याला ताक टाकून ठेवायचा. त्याचं कारण असं आहे, यावर्षी टेम्परेचर खूप राहणार, टेम्परेचर खूप राहणार आहे आणि टोमॅटो जर सक्सेस करायचा असेल तर आपल्याला या पद्धतीने जावं लागणार आहे. पहिलेच गारवा तयार करणार आणि ताक सगळ्यात बेस्ट. आता बरीचशी मंडळी म्हणेल ताग केल्यानंतर तागवर आळी पडेल, पण तुम्ही टोमॅटोवर जो स्प्रे मारणार आहे तो तागवर मारायचा आहे आपल्याला. म्हणजे प्लॉटच्या आजूबाजूला चारी बाजूने आपल्याला ताग लागेल आणि मध्य भागात 3 सरी आड करून एक तागची लाईन पडेल अशा पद्धतीने ताग लावायचा आहे. काय करायचं, 15 दिवस आधी लावल्यानंतर म्हणजे ताग बऱ्यापैकी तुमचं टोमॅटो लावसोपर्यंत असं असं ताग होऊन जातो. आणि नंतर मग जी हीट आहे, जी आजूबाजूने जी हीट येणार आहे, जे उष्ण वारा वाहणार आहे, तो त्याच्यापासून बचाव होण्यासाठी हा बेस्ट पर्याय एक शोधला आहे. म्हणजे मागच्या वर्षी आम्ही चाळीसगावला माझे मित्र आहेत त्यांच्याकडे हा प्लॉट मी ही फॉर्म्युलेशन सक्सेस केला होता आणि सक्सेस झालं होतं. मार्च मध्ये लागवड झाली होती तर त्याच्यात सक्सेस झाली, म्हणजे त्याच्यामुळे मी आपण आपल्या भागात ही सिस्टीम आणतो. म्हणजे बरेचसे शेतकरी करतात, पण जे शेतकरी बांधवांना माहित नाही त्याच्यासाठी हा फॉर्म्युला मी सांगतो. आजूबाजूला ताग लावणं, मध्ये 2-2 3-3 चाच सोडून ताग टाकणं, पण बेड जो आहे तुमचा बेड जो आहे तर थोडस बेडच्या पोटाला ताग टाका, एका बेडच्या तिसऱ्या बेडच्या पोटाला ताग टाका, म्हणजे मध्ये तुम्हाला या जायला फवारे मारायला बाकीला मॅनेजमेंट करा, बाकीचं मॅनेजमेंट करायला तुम्हाला बेस्ट राहील त्याच्यासाठी. आणि थोडस गारवा तुम्हाला बऱ्यापैकी जाणवल, ज्याच्यात ताग टाकलेला आहे तो बिगर तागच्या वावरांमध्ये बऱ्यापैकी फरक तुम्हाला जाणवणार आहे. त्याच्यासाठी हा एक पर्याय करून बघा, लगेच एक एकर क्षेत्राला करून बघा, बाकी क्षेत्राला नाही केलं तरी चालेल. तर आता राहिला विषय बेसल डोसचा. बेसल डोस मध्ये आपल्याला काय काय टाकायचे, जसं आपला कंटिन्यूचा बेसल डोस आहे, कंटिन्यूचा जो बेसल डोस आहे तो टाकायचाच आहे, म्हणजे एकरी 1840 म्हणजे DAP 1.5 bag, MOP 30 kilo, 25 ते 30 किलो. जर जी साईज घेत नाही अशी व्हरायटी जर लावणार असाल तर त्याच्यासाठी 30 ते 35 किलो MOP टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला बेन्सल्फ टाकायचे 10 किलो, बेन्सल्फ 10 किलो. त्याच्यात आपल्याला मायक्रोरायझा टाकायचे ग्रॅन्युल मध्ये 4 किलो. त्याच्यात मायक्रोरायझा मी तुम्हाला ऑप्शन सांगणार आहे काय काय पोटॅश किंवा मायक्रोरायझा मध्ये काय काय ऑप्शन. त्याच्यानंतर आपल्याला निंबू पण टाकायचे 200 किलो. आणि हुमणी त्रास देणार आहे त्याच्यासाठी आपल्याला रिजंट GR म्हणजे रिजंट GR किंवा जे आळीसाठी कागदासाठी काम करेल असं टाकायचे, ते 4 किलो घ्यायचे. म्हणजे 1840 MOP बेन्सल्फ निंबोळी पेंट, 1840 MOP बेन्सल्फ निंबोळी पेंट, मायक्रोरायझा आणि रिजंट GR अशा या 6 ते 7 गोष्टी टाकायचे. जर MOP मध्ये तुम्हाला चांगला बेस्ट पर्याय पाहिजे असेल तर MOP आहेच आहेच. त्याच्यानंतर K+S कंपनीचं पेटंट काली ते तुम्ही एकरी 25 किलो घेऊ शकता, किंवा ते नाही भेटलं तर पॉलिसलमॅग आहे, पॉलिसलमॅग घेऊ शकता. पॉलिसलमॅगचं प्रमाण एकरी बेसल डोसला 25 किलो ते पण आहे, ते टाकू शकता. मायक्रोरायझामध्ये तुम्हाला ऑप्शन आहे झायटानिक एम आहे, त्याच्यानंतर VC route GR आहे, त्याच्यानंतर तुमचं मायक्रोरायझामध्ये धानुकाचं मायकोर आहे, आपलं सॉरी ट्रॉपिकलचं टॅगबायोनिक आहे, नंतर आपलं टाटाचं रॅली गोल्ड आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही टाकू शकता. पण मग आता बरेचसे मंडळी म्हणतील की सरळ NPK मध्ये मायक्रोरायझा कसं, पण हे जे मायक्रोरायझा सांगतोय मी ग्रॅन्युल मधले ते तुम्हाला सरळ NPK मध्ये टाकता येतील, त्याच्याबद्दल अडचण नाही. मग आता काय दोन गोष्टी झाल्या आपल्याला, टोमॅटो लागवडीच्या 15 दिवसाआधी आपल्याला ताक टाकायचं आहे, बेसळ डोस काय टाकायचं आणि बेसळ डोस टाकून आपल्याला पेपर टाकून द्यायचा आहे. पेपर टाकल्यानंतर 2 ते 3 दिवस पाणी सोडून द्या, 2 ते 3 दिवस ओल पाडू नका आणि नंतर त्याला ओल पाडून तुम्ही टमाटोला पुन्हा लागवड केली तर अडचण नाही. पण टोमॅटो लावायच्या आधी मनसोक्त एक पाणी देऊन टाका. पोटभर जे पाणी म्हणतो आपण ते पोटभर पाणी दिल्यानंतर टोमॅटो लागवड करा. टोमॅटो लागवड केल्यानंतर आपण चौथ्या दिवशी त्याला ड्रेंचिंग करणार आहोत. पहिली ड्रेंचिंग आहे आपली, तुम्हाला दोन ड्रेंचिंग सांगतो, त्याच्यापैकी कुठलीही घ्या. 19 19 4 किलो एकरी, त्याच्यात ह्युमिक 250 ग्रॅम किंवा ह्युमिक 250 ग्रॅम आणि रोपो 250 ग्रॅम अशी ड्रेंचिंग करायची. नाहीतर मग कॅडगो कंपनीचं जोश अल्ट्रा आणि कालीसेना किंवा मग कालीचक्र आणि व्यायाम असं दिलं तरी चालेल. ही झाली पहिली ड्रेंचिंग. पहिला फवारा मारायचा आपल्याला ॲक्ट्रा, टॅगरॉन आणि टॅगबॉय. ॲक्ट्रा, टॅगरॉन आणि टॅगबॉय हा स्प्रे मारायचा आपल्याला. तर हा स्प्रे झाला आणि दुसरी ड्रेंचिंग आहे आपल्याला 1261 मॅग्नेशियम सल्फेट, 1261 मॅग्नेशियम सल्फेट आणि एक अमिनो ऍसिड आपल्याला ड्रेंचिंग द्यायची. आणि त्या दिवशी आपल्याला स्प्रे घ्यायचा आहे लान्सर गोल्ड, अल्ट्रा लान्सर गोल्ड साफ पावडर आणि हे सगळ्यांचा स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, आपल्याला बरेचसे मंडळी, आता मी कालच्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं क्रॉप कव्हर. क्रॉप कव्हर टाकण्याचे फायदे भरपूर आहेत आणि क्रॉप कव्हर टाकल्यानंतर टाकण्याचे तोटे बी भरपूर आहेत टोमॅटो सारख्या पिकाला. तर टोमॅटो सारख्या पिकाला तुम्ही क्रॉप कव्हर टाकणार. क्रॉप कव्हर टाकणं म्हणजे जे पूर्ण झाकणं, हा क्रॉप कव्हर टाकण्याचा भाग वेगळा. आणि उन्हाळ्यात जे क्रॉप कव्हर टाकतो आपण कमीत कमी 9 फुटाची हाईट पाहिजे. ज्याच्या बाग आहेत, द्राक्षाचे वाय अँगल किंवा बाग आहेत, त्यांच्या प्लॉटांमध्ये ह्या गोष्टी सक्सेस होतील, त्यांना क्रॉप कव्हर टाकता येतील वरून. पण क्रॉप कव्हर टाकताना लागवडीपासून ते 22 ते 28 दिवसापर्यंत क्रॉप कव्हर टाकू नका, कारण त्याची मेन फुटवे वगैरे काढून घ्या. क्रॉप कव्हर नंतर ते वेली वेली व्हायला नको, वेली म्हणजे फक्त वाढून जायला नको. त्याच्यासाठी 20 ते 22 दिवस, 20 ते 22 दिवस तुम्ही 20 ते 28 दिवसापर्यंत क्रॉप कव्हर टाकू नका. 28 दिवसानंतर तुम्ही क्रॉप कव्हर टाकले तर काही अडचण नाही. जर आर्ली टाकलं तर मग कांडे फेकन ही गोष्ट एक लक्षात ठेवली पाहिजे. आता आपलं टोमॅटो लावण्याच्या आधी काय करायचं, टोमॅटो लागवडीनंतर पहिली ड्रिंचिंग, दुसरी ड्रिंचिंग, एक फवारा, दुसरा फवारा तुम्हाला सांगितलं. आणि उन्हाळ्यात खूप त्रास, यावर्षी तर उन्हाचा खूप त्रास होणार आहे, पण स्टेप बाय स्टेप जर तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर अडचणी येणार नाही असं मला वैयक्तिक वाटतं. सेटिंगवर चांगलं लक्ष ठेवा, सेटिंग झाली पाहिजे अशा पद्धतीने लक्ष ठेवा. आणि पहिला विषय सेटिंग करता मी आपण 2-3 स्प्रे सांगणार आहोत मध्ये नंतर, आणि 2-3 ऍप्लिकेशन सांगणार आहोत, त्याच्यावर आपण ती पुढचा व्हिडिओ बनवणार आहोत. आणि राहिला विषय सेटिंग, फुटवा, आपलं फुटवा वगैरेची डोस मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. तिसरी ड्रिंचिंग काय करायची, तिसरा फवारणी काय करायची हे तुम्हाला पुढे सांगणारच आहोत. हा झाला टोमॅटोचा जो पहिल्या स्टेज मधला व्हिडिओ आहे तो तुम्हाला सांगितला. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता कांद्याच्या दुसरा टप्पा जो 40-45 दिवसात काय करायचंय ते आपण तुम्हाला पुढच्या टप्प्यात सांगणार आहोत. 55 ते 60 दिवसात, 55 ते 60 दिवसात, 55 दिवसाच्या पुढे बऱ्यापैकी टोमॅटो कांदे झाले तर त्याला 55 दिवसानंतर आपल्याला काय करायचंय, आपल्याला 50-55 दिवसानंतर एकरी 4 किलो 052 34, 4 किलो 052 34 आणि त्याच्यात आपल्याला सल्फर द्यायचे एकरी 1 किलो ते 1.5 किलो पाट पाण्याने द्यायचे. तुम्ही पूर्ण ड्रीप न द्या, पाट पाण्याने द्या, काही अडचण नाही. ड्रीप न देणार असेल तर काही अडचण नाही, तुम्हाला ड्रीप न कसं द्यायचं पाहिजे. पण पाट पाण्याने देताना 200 लिटर पाणी करायचं. 200 लिटर पाणी करून आणि एक ट्यूब लेवल नळी किंवा सलाईनची नळी पाण्यात सोडून द्यायची, पाण्यात पाट पाण्याबरोबर सोडून द्यायची आणि त्या पद्धतीने ते मॅनेज होतो, त्याचं काही अडचण नाही. ज्यांचे कांदे 80-90 दिवसाचे झाले, आता 80-90 दिवसाचे पण कांदे झाले तर मग 80-90 दिवसाच्या कांद्याला बोरान एकरी 250 ग्रॅम पोटॅशियम शोनाईट एकरी 5 किलो आणि त्याच्यात पोटॅशियम शोनाईट आणि बोरान खालून पाण्यातून सोडलं, याच पद्धतीने काय अडचण नाही. आणि शेवटची फवारणी का घ्यावी आणि कोणची घ्यावी ही बी एक शेवटी जे पाणी तोडल्यानंतर आपण जो स्प्रे मारतो ती कोणची फवारणी घ्यावी ती पण सांगणार आहे मी आता. आणि 50 ते 65 दिवसात आपल्याला 52-34 सल्फर द्यायचे का द्यायचे, जो तुमचे फुगवण त्याच्यापासून फुगवण चांगले होईल, त्याच्यानंतर तुमच्या कलरला पण मदत होईल आणि सल्फर गेल्यामुळे पोटॅश लेवल पोटॅश अपटेक पण चांगले होईल, त्याच्यामुळे तिखटपणा गच्चपणा ह्या गोष्टी त्याच्यापासून तुम्हाला फुगवण चांगली भेटणार आहे 52-34 आणि सल्फर पासून. 80 ते 90 दिवसात ते पोटॅशियम शोनाईट सांगितलं, पोटॅशियम शोनाईट आणि बोरान सांगितलं, त्याच्यापासून काय होईल माहिती आहे का? पोटॅशियम शोनाईट आणि बोरान जे शेवटच्या टप्प्यात तुमचे कांदे फुगवण चांगल्या पद्धतीने होती, कलर चांगल्या पद्धतीने, टणकपणा चांगला येईल, वजन वाढेल आणि बोरान गेल्यामुळे तुमच्या जे मोठे कांदे आहेत ते फुटणार नाही, ते फुटणार नाही आणि बोरान गेल्यानंतर तुमचं शायनिंग पण बऱ्यापैकी वाढेल. आणि आपल्याला शेवटच्या पाण्याला शेवटचं पाणी भरून जर तुमच्या कांद्याची साईजच होत नाही, साईज झालेली आहे किंवा साईज होत नाही, मान पडत नाही, पात पडत नाही, त्याच्यासाठी शेवटचा एक स्प्रे सांगतो तुम्हाला. आणि शेवटचा स्प्रे मारावा का ते पण एक लक्षात घ्या. मी शेवटचा स्प्रे सांगतो एकाच 3 ते 4 9 0 0 50, त्याच्यात आपल्याला बोरान घ्यायचे एका अर्धानं आणि त्याच्यात रोको घ्यायचे एका सव्वानं, असा शेवटचा स्प्रे मारायचा. त्याच्यानंतर तुमचे जर चाळीत ठेवणार असाल तर स्टोरेज क्वालिटी वाढायला पण मदत होईल, बऱ्यापैकी तुमच्या फुगवणला, पात पडायला, कलरला ह्या सर्व मदत होणार आहे. आणि बरेचसे यावेळेस जे आर्लीचे कांदे ते पात पडायला किंवा साईज धरायला प्रॉब्लेम येतोय, तुम्ही या 3 गोष्टी सांगितल्या त्या करून बघा, तुम्हाला खूप छान रिझल्ट येतील. या 2-3 गोष्टी तुम्ही करून बघितल्यानंतर तुम्हाला रिझल्ट खूप सुंदर येणार आहेत. आणि जे आपण चाळी स्टोअर करणार, जे कांदे चाळी स्टोअर करणार आहोत त्याच्यासाठी मी जो मागचा व्हिडिओ टाकला होता त्याचाही खूप फायदा होणार आहे तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये कांदा लागवडीपासून तर स्टोअर पर्यंत सर्व माहिती तुम्हाला पूर्ण मी दिलेली. आणि एक अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते की आता मी बऱ्यापैकी मार्केटमध्ये बघतो रेट थोडे चांगले आहेत कांद्याला, तर बरेचसे लोक खूप घाई करतायत, खूप घाई करतायत. तर का कांदा मार्केटला लवकर जावा, कांदा विकून आणि मोकळं व्हायचं. पण मित्रांनो घाई करू नका, याचे साईड इफेक्ट खूप होणार आहेत. एक तर बघा तुमचं कच्चा माल गेल्यानंतर ॲव्हरेज कमी बसणार आहे. जरी तिकडे का भाव वाढणार आहे तर ॲव्हरेज कमी बसणार आहे, सारखंच पडेल ते. दुसरी गोष्ट, मार्केटमध्ये कांदा गेल्यानंतर कच्चा कांदा राहिला त्याला भाव रेट कमी भेटते, कारण व्यापारी पण स्वतःचं नुकसान करून घेणार नाही. आणि तुमचा कच्चा कांदा मार्केटला गेल्यानंतर आपोआपच तुमचंही नुकसान होतं, व्यापारी बांधवांचं पण नुकसान होतं. आणि कळत न कळत तो हळूहळू जो इफेक्ट पडतो कांद्याच्या रेटवर, कांद्या मार्केटवर, तो इफेक्ट कळत न कळत पडत. परिपूर्ण होत्या कांदा. आणि कांद्याचे बरेचसे भाव अभ्यासक सांगताय की कांद्याचे रेट कमी होणार नाही. आता त्यांचा अभ्यास आहे, ते काय असं सहज नाही बोलते ते, त्यांचा अभ्यास आहे, त्यांनी पूर्ण <coughs> भारताचा, देशाचा, प्रत्येक बाहेर देशांचा सुद्धा अभ्यास करून आणि मग ते आपलं मत मांडतात. त्याच्यामुळे यावर्षी खूप कांद्याचे रेट कमी राहतील आणि खूप हाय बी राहतील हे बी सांगता येणार नाही. तर कांद्याचे रेट मेंटेन राहतील, त्याच्यामुळं तुम्ही खूप घाई करू नका. कच्चे कच्चे पक्के कांदे नेऊन मार्केटला मार्केट डिस्टर्ब करू नका असं मला वाटतंय. की आता बरेचसे लोक तेच, मला कांदा फुगवण करायची, कांदा काढायचा, कांदा उपटायचा, कांदा किती दिवसात झाला तर काय काय वाचत असं सुद्धा सांगता मला 70-80 दिवसात झालाय, आम्हाला 10-12 दिवसात काढायचंय. कोणी म्हणतं 60-65 दिवसात आहे, आम्हाला लगेच फुगवण करायचे. पण मित्रांनो, विनाकारण कच्चा माल विकून उपयोग होणार नाही, त्याच्यात आपलाच लॉस आहे. त्याच्यामुळं कमीत कमी 100-125 दिवस तर होते, 100-125 नका होते, 100-105 दिवस तर उद्या कांद्याला परिपक्व होण्याला. किती आली व्हरायटी आली तिथे 95, 100, 105 दिवस घेतेच. त्याच्यामुळं परिपूर्ण पक्वता होऊ द्या, मग कांदा विका, म्हणजे कांदा मार्केट पण डिस्टर्ब होणार नाही, आपला पण तोटा होणार नाही. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जे पाहिलं ते तुम्हाला जसं सांगितलं, टोमॅटो कांद्याचं दोन्ही व्हिडिओ मी एकत्र बनवले, त्याचं कारणच ते आपल्याला टाइम भेटत नाही, त्याच्यामुळे एक व्हिडिओमध्ये दोन्ही गोष्टी तुम्हाला शेअर करून दिल्या. आता पहिला विषय राहिला टोमॅटोचा लागवडीच्या 15 दिवसाच्या आधी काय करायचं, बेसल डोस सांगितला, त्याच्यानंतर पहिली ड्रेंचिंग, दुसरी ड्रेंचिंग, पहिली फवारणी, दुसरी फवारणी, या दोन गोष्टी सांगितल्या. त्याच्यानंतर क्रॉप कव्हर कधी टाकावं आणि क्रॉप कव्हरचे फायदे काय हे पण सांगितलं. आणि जे उन्हाळ्यात त्रास देणार आहेत टोमॅटो सेटिंग वगैरे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण काय सेटिंगसाठी काय करणार आहोत ते सांगणार आहोत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये कांद्याच्या 55 दिवसापर्यंत पासून ते कांदा काढणीपर्यंत काय काय करायचं हे सोप्या भाषेत सांगितलं. फक्त आता राहिला विषय हे झालं फुगवणचं, पण मग 55 दिवसानंतर जो स्प्रे घेणार आहात तुम्ही, स्प्रे घेणार आहेत, जो स्टोर जर कांदा स्टोअर करणार असाल तर लुना रिजंट काजू हा एक बेस्ट पर्याय आहे 60-65 दिवसात, आणि परत एक 80-85 दिवसात लुना काजू, लुना आणि त्याच्याबरोबर एक साधं कीटकनाशक घेऊन टाका. आणि राहिला विषय जर ज्यांना लुना घ्यायचे नाही आणि बुरशीनाशक घ्यायचे, डावणी त्रास देत, डावणी करपा बऱ्यापैकी त्रास देत असेल तर ॲमिस्टार टॉप मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, जसं ॲमिस्टार टॉप, काजू आणि एखादं कीटकनाशक घेतलं तरी झालं. कॅब्रेटॉप घेतलं, एक कॅब्रेटॉप कॉम्बिएफ आणि 70% मीडिया हा पण बेस्ट पर्याय आहे. नंतर तुम्हाला खूप स्वस्तात पाहिजे असेल तर कॅवेट आहे. कॅवेटमध्ये एखादा न्यूट्रन्स, मायक्रोन्यूट्रन कॅवेट आणि एक साधं कीटकनाशक घेतलं तरी अडचण नाही. हा वरचा स्प्रे झाला, शेवटचा एक स्प्रे तुम्हाला सांगितला आहे, त्या पद्धतीने 100% कांद्याचं ॲव्हरेज निघणार आहे. आणि ह्या वर्षी टोमॅटो पीक त्रास देणार आहे, पण मग आपण स्टेप बाय स्टेप 100% त्याच्या कृपेने, देवाच्या कृपेने सक्सेस करणार आहोत. आणि तुम्हाला काही अडचणी असतीलच तर माझा इन्स्टाला व्हॉट्सअप, इन्स्टा, फेसबुक, यूट्यूब आहेच, माझे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेच. आणि त्याच्यानंतर इन्स्टाला मी रोज रोज नाही म्हणता येणार, कामाच्या व्यापामध्ये एखादा दिवस डिले होतो. आपण काही काय म्हणतो त्याला स्पेसिफिक त्याच सोशल मीडियावर, यूट्यूबवर किंवा इंस्टाग्रामवाले एक धंदा म्हणून आपण चालू केलेला नाही, त्याच्यामुळे आपण तेवढा त्याला टाइम देऊ शकत नाही. पण जेवढा टाइमात टाइम भेटतो त्याच्यात मी मला जेवढं शक्य झालं तेवढे व्हिडिओ बनवतोच. आजचा व्हिडिओ बी खूप डिले झाला, मागचा व्हिडिओ बी खूप डिले झाला होता, पण कामाचा थोडासा व्याप असल्यामुळे, धावपळ असल्यामुळे लेट व्हिडिओ होता. पण वेळोवेळी 100% तुमच्यापर्यंत येण्याचा प्रयत्न करेल. टायमात टाइम काढून तुम्हाला व्हिडिओ बनवून आणि युट्यूबला टाकालच. तुम्हाला काही अडचणी आल्या तर 100% संपर्क करू शकता. धन्यवाद.